नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना बैल पोळा बरं का. तसं बघायला गेलं तर आमच्यात बैल नाहीत, पण गायाच आहे त्या. मग गायांना धुवायचंय आणि त्यांना निवदी चारायचं आहे आणि मग त्यांची पूजाही करायची. पण त्याआधी ना मला वैरणी घेऊन यायची. आज ऊन ना लय भारी पडले बरं का, म्हणजे एकदम कडक पडले. आणि पप्पांनी तर तीन चार पेंड्या काढून ठेवल्यात, म्हणजे एक पेंडी काढली, दोन तीन चार पेंड्या काढल्यात. आता या चार पेंड्या टाकून यायच्या ते आणि इथले दोन तीन पेंड्या अजून काढून ठेवायच्यात, म्हणजे दुपारची पण वैरण काढून ठेवायची. तर माझ्या इथल्या तीन पेंड्या टाकून झाल्यात बरं का. आता फक्त एक पेंडी राहिली आणि इकडं पप्पांनी वैरण काढायला चालू केली. आता एवढी वैरण का काढायची माहीत नाही, पण मला जेवढं कळलंय सूत्रांकडनं की इथं औषध मारायचं आहे, म्हणजे इथं लय गवत वाढले का नाही, त्यामुळे इथं औषध मारायचं आहे दुपारच्याला, त्यामुळे इथली वैरण काढायची चालू आहे. परत तीन चार दिवस काय वैरण काढू शकत नाही जर औषध मारलं तर. चार पेंड्यांचा ना एवढा मोठा ढिगारा झालाय बरं का, तरी अजून तिकडे तीन चार पेंड्या काढायला चालूच आहे. ऐशी का नाही तुमच्या सगळ्याचे? तर हिला का मालकाला येड्यावणी करता तुम्ही? हां, तू तर लय, तू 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 तर सगळ्यात जास्त येड्यावणी करते बघ, तू सगळ्यात जास्त नुसती खाती. तर आमची ना वैरण आणून झाली बरं का, आणि ह्या किती आठ नऊ पेंड्या आहेत त्या, म्हणजे वैरणीचं तर काम संपलंय. आता गोरं धुवायला चालू करायच्यात. दोनशे सदोतीस आहे, करू का चालू? हट हट. तर माझा ना सगळ्या गुरांना साबण लावून झालंय बरं का, आता फक्त धुवायचं राहिलंय. आणि आज काय गुरं एवढी भरलीच नव्हती, कारण मागच्या पाच सहा दिवसापूर्वी धुतली होती, त्यामुळे काय भरले नव्हते. मग आज थोडं थोडं साबण लावले, ब्रश चोळा आणि परत आता धुवायला चालू केले. तर फायनली आता आमची गुरं धुवून झाल्यात आणि गुरांचं तर सगळं काम संपलंय. आता थोड्या वेळाने किंवा संध्याकाळी त्यांना फक्त निवद दाखवायचा आहे. बैल पोळा बी एका दिवशी बरं का, आणि आमोशा पण एका दिवशी. आणि आमच्याकडं ना आमोशाला देवांना नारळ फोडतात, म्हणजे रानातले जे देव असतात का नाही आमच्याकडे त्यांना नारळ फोडतात. आता काय जणांना विश्वास वाटत असेल, काय जणांना अंधविश्वास वाटत असेल, पण ज्याला जे वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे. तर आम्हाला तर विश्वास आहे, त्यामुळे आम्ही नारळ फोडतो. तर इथं नारळ काढले ते, आता यातलं तीन चार नारळ घ्यायचं आणि सगळ्या देवांना फोडून यायचंय.
तर चारही नारळांची ना साल काढून झाली बरं का. आता स्कूटीवर घेऊन जायचंय. इथं सोललेलं नारळ होतं बरं का, पण ही पावसामध्ये भिजून का नाही पूर्ण खराब झालं ते, म्हणजे नासून गेलं ते, त्यामुळे नको म्हणलं ही फोडायला. तर हे आमचा ज्योतिबा आणि इथं नारळ आणलाय. आता नारळ फोडतो. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ही आमची लक्ष्मी आहे, इथं नारळ लक्ष्मी आईच्या नावानं चांग भलं. तर हा ना आमचा म्हसोबा आहे आणि हा नारळ म्हसोबाच्या नावानं चांग भलं. माझा ना आता शेवटचा नारळ फोडायचा राहिलाय बरं का. आणि हे देऊळ थोडं आते बरं का, आणि आमचा बापूशिंगाचं देऊळ आहे. आणि इथं शेवटचा नारळ, बाकी तीन तर फोडून झाले ते. तर चला आता शेवटचा फोडून येऊ. तर हे ना बापूशिंगाचं मंदिर आहे बरं का, आणि हे आमचं बापूशिंग देव, ही नारळ बापूशिंगाच्या नावानं चांग भलं, बापूशिंगाच्या नावानं चांग भलं. तर माझं ना सगळ्या देवाला नारळ फोडून झाल्यात बरं का. आता बघायला गेलं ना काय जणांना खरं वाटतं, काय जणांना खोटं वाटतं, पण आता तुम्हाला म्हणजे इथली रिॲलिटी सांगतो बरं का. म्हणजे आता हे आमचं बापूशिंग देव आहे बरं का. आता ह्याला म्हणतात की ह्याला चुनौती द्यायची नसते, म्हणजे अशी थाप टाकायची नसते. तीन वेळा जर थाप टाकली आणि तुझं म्हणलं बापूशिंग माझं काय वाकडं करू शकत नाही, तर मग ती बापूशिंग तुम्हाला सोडत नाही. म्हणजे असं झालं इथं लय वेळेस लय जणांसोबत झालंय. म्हणजे असे म्हणतात की तीस मार्कात चाळीस हे म्हणतात ना, आम्ही लय मोठे, आम्हाला कोण काय करू शकत नाही, तशांनी केलंय आणि त्यांच्यासोबत चुकीचं पण घडलंय. म्हणजे रात्रीच्याला त्यांचं स्वप्न, ते वाईट स्वप्न पडणं किंवा त्यांच्या संग असं काहीतरी चुकीची घटना होणं, ॲक्सिडेंट होणं, हे झालं इथं. मग त्यामुळं इथं लय परंपरा चालते की म्हणजे हे आमचे किती आजोबा पंजोबा त्यांच्यापासून चालली नारळ फोडण्याची परंपरा, आणि ती आता आम्ही बी चालवतोय आणि आमची पुढची पिढी बी चालवण. म्हणजे ही रिॲलिटीमध्ये वाटतं. मग आता बघायला गेलं ना म्हणजे आमोशाला ना आम्ही जाऊन नारळ फोडत नाही, तो आमच्या घरात पण कालवा किरकिर भांडणंही होत्यात. म्हणजे रिॲलिटी सांगतोय तुम्हाला, शपथ ती पण म्हणजे भांडणंही होत्यात. पण ज्या आमोशाला आम्ही नारळ फोडला असेल त्या आमोशाला काय सुद्धा झालं नाही. मग त्यामुळं जर आमोशाला आता किती म्हणजे माझ्याकडनं एकदा चुकलं होतं तेव्हा माझं पण काहीतरी गाडी धडकली होती माझी, त्यानंतर मी फोडाही चालू केलं, तेव्हापासून सगळं चांगलं आहे. मग आता ज्याला वाटतंय खरंय त्याने खरं मानायचं, ज्याला वाटतंय नाही त्याने नाही मानायचं, ज्याची त्याची मर्जी.
हो मम्मी, हे चार नारळ आहेत. आता ह्याची काय बर्फी करते काय?
हा करते की.
आणि त्यातला एक ज्योतिबाचा आहे, अलीकडचा कुठला तर असेल बघ.
असू दे की, करते की बर्फी, छान बर्फी करते.
तर आता सकाळपासून एवढं काम करून का नाही लय भूक लागली आहे मला. आणि जेवाय काय केलं माहिती आहे का? भेंडी, चपाती आणि आत कालचं थोडं वरण आहे का भात आहे ह्यात,
त्यात भात आहे ना किती वरण आहे.
आणि इथं कालचं वरण आहे. आणि म्हणजे एका रात्रीचं वरण जे असतं ना ते खायला मजाच वेगळी असते माहिती आहे, लय भारी लागतं. त्यात थोडं तूप पाहिजे, पण तूपच संपलंय. मी जेवण केलं बरं का, आणि जी झोपलो का नाही ते आता झोपलोय, कारण दोन तीन दिवस झालं ना माझी चांगली झोपच होत नव्हती. आणि काय काल रात्री पण किती बारा साडेबारा एक वाजले होती मला झोपायला. तर आज टाइम भेटला आणि जी झोपलो ते आता झोपलो. मी झोपेत असताना का नाही आमच्या फादरने ना सगळ्या गुरांना कलर लावून टाकलाय. म्हणजे यांच्या शिंगांना पण कलर दिलाय, यांच्या अंगांना पण कलर दिलाय आणि सगळ्या गुरांना कलर दिलाय बरं का. म्हणजे एक पण असं गोरं ठेवलं नाही की त्याला कलर दिला नाही. पप्पांनी गुरांना चांगला कलर दिलाय हा?
हो दिला येणार आहे.
मला उठवलंच नाही झोपेतनं.
नाही तर झोपला होता म्हणून पप्पा म्हणलं राहू दे आता झोपलाय तर झोपू दे त्याला.
निवद दाखवला गुरांना.
हो दाखवला की.
बरं आपल्याला काय करते जेवायला?
हा आपल्याला करते आहे ना घेवड्याची शेंग आणि वांग्याचा रस्सा आणि चपाती, कारण आज तुम्ही सांगितलं ना पोळ्या काय आम्ही कोणी खाणार नाही.
तर चला आता जेवायचा टाइम झालाय. इकडं मम्मीने ताट वाढायला चालू केल्यात. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा हे ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.